नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. ऐकूया आजचा स्वामी संदेश. अक्कलकोटी आहेत माझे स्वामी समर्थ, त्यांच्या कृपेनेच लाभला माझ्या आयुष्याला अर्थ. स्वामींची लीला आहे अगाध, सारे करतात त्यांना वंदन, सारेच गातात स्वामींचे भजन, सर्वत्र आहेत त्यांचे भक्तगण. भक्ती आणि श्रद्धेला विश्वासाची जोड असावी, माझ्या प्रयत्नांना सदा स्वामींची साथ मिळावी. सत्याच्या मार्गावर चालताना स्वामी मला आशिर्वाद द्या, संकटांशी लढण्यासाठी मला फक्त बळ द्या. स्वामी सांगतात, सदैव श्रेष्ठ व योग्य कार्यात रममाण रहा. वेळ खूप अमूल्य आहे. वेळेसमान अमूल्य अन्य कोणतीही वस्तू नाही. वेळ दिल्यामुळेच सर्व काही मिळते, परंतु सर्व काही देऊन सुद्धा गेलेली संधी व वेळ पुन्हा मिळत नाही. वेळेला महत्त्व द्या. ज्याला जीवनातील दुःखांचा अंत करावयाचा आहे त्याने स्वामी महाराजांची मनापासून भक्ती, सेवा, नामस्मरण व उपासना करणे अत्यंत आवश्यक आहे. सर्वात मोठे संकट आलेले असताना सुद्धा स्वामींच्या नामस्मरणाचा त्याग न करणे हे देखील तपच आहे. पूर्व आणि दक्षिण दिशेकडे डोके करून झोपल्याने जीवनशक्तीचा विकास होतो आणि पश्चिम व उत्तर दिशेकडे डोके करून झोपणे शक्यतो टाळले पाहिजे. स्वामी सांगतात, पुन्हा पुन्हा जन्म घेणे आणि मरण पावणे हे दुःखरूप आहे. मनुष्य जन्मच एक अशी संधी आहे ज्यात या महादुखातून मुक्त होण्याचे सद्भाग्य मिळते. दुसऱ्याचा चांगुलपणा समजायला आधी स्वतःमध्ये चांगुलपणा असावा लागतो. स्वामी सांगतात, संसारात संसार हे गणित आहे, लग्न ही बेरीज असून मुले हा गुणाकार आहे, प्रेम वजाबाकी असून आयुष्य हा भागाकार आहे, याची नेहमीच जाणीव ठेवावी. स्वामी सांगतात, आपण जे करतो, जे बोलतो, जे काही घेतो, जे काही भोगतो, त्यापासून इतरांना त्रास होणार नाही याची यथासंभव काळजी घेतली पाहिजे. हे मानवतेचे भूषण आहे. स्वामी सांगतात, ताठ बसणारे आणि ताठ चालणारे लोक साहसी, हिम्मतवान, बलवान व निश्चयी असतात. त्यांना हरविणे अवघड असते. वाकून चालणारे आणि बसणारे जरी तरुण असले तरीही वृद्ध माणसांप्रमाणे निरुत्साही, दुर्बल, भित्रे व निराश असतात. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.